उद्योगवनी साखर कारखान्यांसाठी घेतलेले कर्ज थकल्याने जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने वसुली मोहीम सुरू केली आहे. बुधवारी बँकेच्या पथकाने केज येथील अंबा साखर कारखान्याचे चेअरमन व भाजप नेते रमेशराव अडसकर आणि जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष विक्रमराव मुंडे यांच्यासह अन्य थकबाकीदारांच्या घरासमोर डफडे वाजून थकबाकी भरण्याचा हट्ट धरला. थकबाकीचा एकूण आकडा 29 कोटी 19 लाख रुपयांच्या घरात आहे. वसुली पथकाच्या या गांधीगिरीची खुमासदार चर्चा सध्या बीड जिल्ह्यात वर्तवली जात आहे. कोणाकडे किती थकबाकी आहे हे आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. विक्रमराव मुंडे यांच्याकडे देवगाव येथील रेणुका माता तेलबिया आणि कृषी प्रक्रिया संस्थेकडे 1 कोटी 36 लाख 70 हजार रुपये आहे. तर धारूर येथील राजीव गांधी जिनिंग आणि प्रेसिंग संस्थेकडे 36 लाख रुपये कर्ज थकीत आहे. तर रमेशराव अडसकर यांच्याकडे असलेल्या अंबा साखर कारखान्याकडे 13 कोटी 7 लाख व 14 कोटी 36 लाख रुपये थकीत आहेत. आणि केज येथील महसूल कर्मचारी सहकारी संस्थेकडे 46 लाख रुपये थकबाकी असल्यामुळे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने थकबाकीदारांच्या घरासमोर डफडे वाजून थकबाकी भरण्याचा हट्ट धरला आहे. Bureau report, 24saat News.